फुरसुंगी उरुळी देवाची नगरपरिषद निवडणूक आता अंतिम टप्प्यात येत असून राजकीय वातावरण चांगलंच तापलेलं आहे. महेंद्र सरोदे भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीकडून नगराध्यक्ष पदासाठी अधिकृत उमेदवार आहेत. महेंद्र सरोदे यांनी प्रचाराला चांगलाच वेग दिला असून संपूर्ण परिसरामध्ये जोरदार प्रचार सुरू झालाय. घराघरामध्ये जाऊन नागरिकांशी थेट संवाद साधत विकासाचा मुद्दा केंद्रस्थानी ठेवलेला आहे. रस्ते, पाणीपुरवठा, स्वच्छता, शिक्षण, आरोग्य सुविधा आणि नागरी सोयीसुविधा अधिक सक्षम करण्याचा निर्धार सरोदे यांनी व्यक्त केला आहे. भाजप शिवसेना शिंदे गटाच्या युतीला स्थानिक कार्यकर्ते आणि नागरिकांचा चांगलाच प्रतिसाद मिळत असून प्रचार रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उपस्थिती दिसून येते. विकासाभिमुख नेतृत्व आणि स्थिर प्रशासन देण्याचं आश्वासन महेंद्र सरोदे यांनी नागरिकांना दिले. आगामी नगरपरिषद निवडणुकीमध्ये फुरसुंगी उरुळी देवाच्या विकासासाठी ही निवडणूक महत्त्वाची ठरणार असून प्रचाराच्या जोरावर राजकीय समीकरणे कोणत्या दिशेने झुकताय याकडे आता सर्वांचंच लक्ष लागलंय.
नमस्कार, मी महेंद्र हरिभाऊ सरोदे सर, शिवसेना भारतीय जनता पार्टीचा नगराध्यक्षपदाचा युतीचा उमेदवार आहे. आज भविष्यात 20 तारखेला होणाऱ्या फुरसुंगी उरुळदेवाची नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक या संदर्भात मी महाराष्ट्र न्यूजच्या माध्यमातून माझ्या सर्व मतदार बंधू भगिनी आणि नागरिकांना नम्र निवेदन करू इच्छितो की 20 तारखेला आपण सर्वांनी एकही मतदान न चुकवता सर्वांनी मतदान करून शिवसेना भाजपा महायुतीचा नगराध्यक्षपदाचा युतीचा उमेदवार ह्या नात्याने नगराध्यक्षपदाचा उमेदवार ह्या नात्याने मी माझ्या शिवसेना त्याचबरोबर भारतीय जनता पार्टीचे माझ्या युतीतले उमेदवार आहेत त्या सर्वांना, ज्यांचं चिन्ह धनुष्यबाण आहे आणि युतीच्याच भाजपच्या काही उमेदवारांचं चिन्ह कमळ आहे, त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा आणि फुरसुंगी उरुळदेवाच्या नगर परिषदेमध्ये तुम्ही आम्हा सर्वांना त्या ठिकाणी पाठवा. आपण मतदान का करणार आहोत याचा विचार मला वाटतंय आत्ताच्या जागृत मतदार बंधू भगिनींनी नक्कीच केलेला आहे. फुरसुंगी आणि उरुळीचा जर विकास कोणी साध्य केला असेल तर ते आपल्या भागाचे कार्यसम्राट आमदार विजयबापू शिवतारे अनेक कामं बापूंनी केलेली आहेत. मग त्या ठिकाणी पाणी योजना असेल, रस्ते सिमेंट कॉन्क्रीट असेल, ड्रेनेज लाईन असेल, किंबहुना फुरसुंगी आणि उरुळी देवाची नगर परिषदेचे निर्माण करणार असून महानगरपालिकेसारख्या पुण्याच्या ज्या मगरीच्या तोंडातून आमची ही दोन गावं या ठिकाणी बापूंनी बाहेर काढली आणि जाचक करातून आम्हाला वाचवलेलं आहे. सर्वसामान्यांच्या खिशामधील जो पैसा अक्षरशः लूट होत होती ती लूट थांबवलेली आहे आणि म्हणून आपण सर्वांनी आमच्या ह्या शिवसेना भाजपा युतीला भरपूर मतदान करा. भविष्यामध्ये ज्या वाड्या वस्त्यांवर पाणी पोचलेलं नाही ते पाणी पोचवण्यासाठी आत्ताच 8 दिवसापूर्वी 1 लाख रुपयाचा निधी बापूंनी मंजूर केलेला आहे.
म्हणजे ज्या ठिकाणी पाणी पोचलं नाही त्या ठिकाणी पाणी पोचणार आहे. भेकराईनगरपासून गावाकडे येणारा जो मुख्य रस्ता आहे, ज्याच्याकडं खुटवड गोडाऊन ते भेकराईनगर अतिशय अतिक्रमण आहे, रस्ता खराब आहे, त्या रस्त्याचं कामसुद्धा त्या ठिकाणी करण्याचं आम्ही नक्की केलेलं आहे. रस्त्याचं अतिक्रमण काढून तो रस्ता प्रशस्त कसा होईल याकडे आमचा त्या ठिकाणी कल असणार आहे. ज्या ज्या ठिकाणी स्ट्रीट लाईट राहिलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी ड्रेनेज लाईन राहिलेल्या आहेत, ज्या ज्या ठिकाणी पाण्याचे पाईपलाईन राहिलेले आहेत, या सगळ्या सोयी या माध्यमातून पूर्ण होणार आहेत. अजून एक सांगण्याचा उद्देश म्हणजे सध्या शिक्षण क्षेत्रामध्ये आमूलाग्र बदल घडत आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये बदल घडत असताना जर का शिवसेना भारतीय जनता पार्टी युतीचं नगर परिषदेमध्ये आमचे सगळे नगरसेवक आणि मी स्वतः नगराध्यक्ष असेल तर जास्तीत जास्त चांगलं शिक्षण मुलांना कसं देता येईल, डिजिटल शाळा कशी सुरू होईल, अत्याधुनिक प्रयोगशाळा कशी होईल, अत्याधुनिक ग्रंथालय कसं निर्माण होईल याकडे माझा कल असणार आहे. सध्या आपण पाहतो की जे स्पर्धा परीक्षा असतात, मग त्या ठिकाणी UPSC असेल, MPSC असेल, या परीक्षांना आपल्या गावातून चांगले चांगले होतकरू विद्यार्थी, त्यांना कोचिंग क्लास असू द्या, त्यांना प्रॉपर असं गायडन्स असू द्या, हे देण्याचा मी निश्चितपणे नगर परिषदेच्या माध्यमातून प्रयत्न करणार आहे. आपण पाहतो अनेक गरीब कुटुंबातील विद्यार्थी अतिशय हुशार असतात, परंतु आर्थिक परिस्थितीमुळे त्यांचं शिक्षण अपूर्ण राहतं. मग त्यांचं शिक्षण पूर्ण होण्यासाठी नगर परिषदेमधून त्यांना काही स्कॉलरशिप देता येईल का, हा आपण विचार करणार आहोत. त्याचबरोबर 12वीनंतर नीटची परीक्षा असते, JEEची परीक्षा असते, कोणाला वैद्यकीय क्षेत्रामध्ये जायचं असतं, कोणाला इंजिनियर क्षेत्रामध्ये जायचं असतं, परंतु त्या क्लासची फी ही भरमसाठ असते. मग अशाही विद्यार्थ्यांना त्या क्लासमध्ये जाण्यासाठी कुठेतरी आर्थिक सहारा मिळेल का, त्यांना कुठेतरी स्कॉलरशिप मिळेल का, या प्रश्नातून, ह्या विवंचनेतून मी निश्चितपणे अशा विद्यार्थ्यांना त्यांची सोय करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि म्हणून अतिशय मोठं विजन घेऊन बापूंनी या ठिकाणी फुरसुंगी आणि उरुळी नगर परिषद ही बनवलेली आहे. आपल्याला बापूंचं जर स्वप्न साकार करायचं असेल, फुरसुंगी उरुळी देवाची एक मोठी महानगरपालिका जशी पिंपरी चिंचवड आहे तशी बनवायची असेल, जसं दिल्ली आणि नवी दिल्ली आहे, मुंबई आणि नवी मुंबई आहे, तसं पुणे आणि नवीन पुणे अशा पद्धतीची महानगरपालिका बनवण्याचं स्वप्न बापूंचं आहे, एकनाथभाई शिंदेंचं आहे आणि राज्याचे मुख्यमंत्री devendra fadnavis यांचंही आहे. आणि म्हणून सत्ता राज्यामध्ये जर शिवसेना भारतीय जनता पार्टीची आहे, केंद्रामध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची आहे, तर नगर परिषद सुद्धा जर शिवसेना आणि भारतीय जनता पार्टीची असेल, तिथं जर सत्ता आपली असेल तर नक्कीच आपल्याला राज्याचा निधी, केंद्राचा निधी भरमसाठ मिळेल. मला सांगा, लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांनी आत्तापर्यंत जे सर्वसामान्य लोकांपर्यंत वेगवेगळ्या योजना राबवलेल्या आहेत, वेगवेगळ्या धोरणं राबवलेली आहेत आणि ह्या सगळ्या योजनांमध्ये, सगळ्या धोरणांमध्ये ते अतिशय यशस्वी झालेले आहे. अगदी तळागाळापर्यंत मोदी साहेबांमार्फत त्या ठिकाणी त्या उपक्रमामार्फत कोणती ना कोणती मदत झालेली आहे. मग त्या ठिकाणी 80 लाख लोकांना गेले 5 वर्ष झालं मोफत धान्य मिळत आहे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना दर 2 महिन्यांनी 2000 रुपये मिळत आहे. लाडकी बहीण ही योजना राज्यामध्ये जी एकनाथभाई शिंदेंची खऱ्या अर्थानं एक ड्रीम स्कीम होती आणि ती सुद्धा अतिशय यशस्वीरित्या पार पाडलेली आहे. अशा अनेक योजना आहेत की त्या योजनांमुळे खऱ्या अर्थाने गोरगरिबांपर्यंत निधी पोचत आहे. ह्या अगोदर काय होत होतं, आत्ता काय घडत आहे ह्याचा अभ्यास मला वाटतं निश्चितपणे सर्व मतदारांनी करावा आणि आपण सर्वांनी शिवसेना भाजपा युतीच्या मागे खंबीरपणे उभे राहावं. आपल्याजवळ असलेलं जे अमूल्य मत आहे, जे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना आपल्याला अधिकार दिलेला आहे, ते पवित्र कर्तव्य सगळ्यात पहिल्यांदा सर्वांनी न चुकता येत्या 20 तारखेला मतदान करावे. आणि हा मतदानाचा कौल जर आपण शिवसेना भाजपा युतीच्या बाजूने टाकला तर निश्चितपणे आम्ही सर्वच जण यशस्वी होऊ आणि 21 तारखेला गुलाल हा शिवसेना बीजेपी युतीचाच असेल आणि निश्चितपणे आमच्यामार्फत तुमच्या सगळ्या समस्या दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करू. पुन्हा एकदा शिवसेना भाजपा युतीचा नगराध्यक्ष पदाचा उमेदवार या नात्याने मी आपणास नम्र विनंती करतो की येत्या 20 तारखेला सर्वांनी जिथे धनुष्यबाण आहे तिथे धनुष्यबाणाच्या चिन्हाच्या समोरील बटन दाबून, जिथे आमच्या युतीचा भाजपचा उमेदवार आहे तिथे कमळाच्या चिन्हासमोरील बटन दाबून आम्हाला भरघोस मतांनी विजयी करावं, हीच नम्र विनंती.
मी संतोष खंडू आपणे प्रभाग क्रमांक 7मधून उमेदवार आहे, अधिकृत उमेदवार आहे शिवसेनेचा. माझ्यासोबत राणीताई हरपळे आहेत. शिवसेना नगराध्यक्षपदाचे उमेदवार महेंद्र अण्णा सरोदे आहेत. तर बापूंच्या माध्यमातून फुरसुंगी उरुळी देवाच्या <clears throat> नगर परिषदेचा जो मोठा वाटा झालेला आहे तो बापूंनी नगर परिषद करून आणलेले आहे. बापूंच्या विकास कामांनी जे प्रभावित झालेला वर्ग आहे तो पूर्णपणे महायुतीला मतदान करणार आहे आणि प्रचंड मताने तिने <clears throat> धनुष्यबाण कमळ या महायुतीला मतदान करून पूर्णपणे बहुमत जनतेने द्यावं. बाकीचे विकास कामं आहेत ते बापूंच्या माध्यमातून, नगर परिषदेच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणार आहेत.
फुरसुंगी उरुळी देवाची जे मतदार आहेत, मतदार बंधू भगिनींना माझे आपल्या जय महाराष्ट्र स्टार जय महाराष्ट्र न्यूजतर्फे एक विनंती आहे की ह्या गावामध्ये जर विकास करायचा असेल तर भाजप शिवसेना महायुतीचे उमेदवार श्री महेंद्र सर सरोदे यांनाच सगळ्यांनी बहुमताने विजय करावा. कारण का? कारण गावामध्ये इथून मागं जे काय कोणी इलेक्शन झाली, निवडणूक आल्या, देशदा संस्था झाल्या, ग्रामपंचायत असेल, नंतर महापालिका असेल किंवा काय असेल, तर कुणीही काही इथं विकास आराखड्याच्या बाबतीत किंवा गावात एक सुद्धा रोड, एवढं मोठं गाव आहे, एक सुद्धा रोड 40 फुटी नाही, म्हणजे 40 फूट रोड दाखवा आणि बक्षीस मिळवा अशी जर पैंज लावली आपण किंवा अशी शर्यत जर लावली तर एक सुद्धा रोड हा 40 फूट नाही आहे आणि रुंदीला त्याला. आणि त्याच्यामुळं जर आपल्याला इथून पुढं जर हे सगळं जर बदलायचं असेल, लजे विदारक चित्र झालेलं आहे हे जर बदलायचं असेल तर आपल्याला महायुतीला म्हणजे जी महेंद्र सरोदे सरांना बहुमताने विजय करावा लागेल. दुसरी गोष्ट अशी, प्रभाग नंबर जे आहेत युतीचे उमेदवार की तर काही प्रभागामध्ये मैत्रीपूर्व लढत आहे, भाजप असेल, सेना असेल, अशा सर्व ठिकाणी जे योग्य उमेदवार दिले ते योग्य उमेदवार सर्वांनी निवडून द्यावा. आणि इथून पुढं भविष्यात फुरसुंगीचे जे कायापालट आहे, फुरसुंगीमध्ये ज्या नवीन योजना येणार आहेत, फुरसुंगीमध्ये जे विकसित होणार आहे, या विकसित ला मजबूत करण्यासाठी, विकास सर्वांगीण विकास करण्यासाठीच महायुतीला, शिवसेनेला, भाजपला निवडून द्यावा. हे मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना एक फुरसुंगीतील अल्पसंख्याक घटक म्हणून, एक सामान्य कुटुंबातला म्हणून मी आपल्या सर्वांना आपल्या स्टार महाराष्ट्र न्यूजतर्फे विनंती करत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदू राष्ट्र.
फुरसुंगी उरुळ देवाची 2025 सार्वत्रिक निवडणुकीच्या उद्देशाने आज आपण या ठिकाणी प्रचार करत आहोत. या ठिकाणी आज आपले नगराध्यक्ष पदाचे अतिशय भक्कम आणि स्ट्रॉंग असे उमेदवार माननीय श्री महेंद्र हरिभाऊ सरोदे सर यांचं आज आपण या ठिकाणी प्रचार खूप जोरात चालू आहे. खूप जनतेचा त्यांना खूप मोठा पाठिंबा या ठिकाणी मिळत आहे आणि निवडणुकीच्या या काळामध्ये त्यांच्या प्रचारासाठी आपण सगळे इथं जमलेलो आहोत. महेंद्र सरोदे सर असतील, संतोष आबा आबनाव असतील किंवा राणीताई हरपळे असतील, वार्ड क्रमांक 7मध्ये या ठिकाणी खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी जनसमुदाय त्यांच्या प्रचारासाठी आज इथं उपस्थित आहे आणि त्या उद्देशाने आपण या ठिकाणी लोकांची घरोघरी जाऊन गाठीभेटी घेत आहोत. लोकांना आपण विनंती करत आहोत की शिवसेना भाजपा युतीचे आपले उमेदवार असतील या ठिकाणी त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा म्हणून आपण त्यांना विनंती करत आहोत. येणाऱ्या भविष्यकाळामध्ये लोकांची या ठिकाणी भरपूर कामे जी आहेत, रखडलेली कामे असतील, काही मागण्या असतील, आपण पूर्ण करायचा प्रयत्न त्यांच्या या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पूर्ण करण्याचा प्रयत्न करत आहोत. भाजपा शिवसेना युतीचं या ठिकाणी उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजयी करण्यासाठी आज जनतेने एवढा मोठा कौल दिलेला आहे. या कौलाचा आपण पुढे उद्देशून ज्या ज्या ठिकाणी काही मतं असतील त्यांना विनंती करतो आम्ही की पूर्णपणे भाजपा शिवसेना युतीचे जे उमेदवार आहेत त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. आज फुरसुंगी उरुळी देवाची या परिसरामध्ये भरपूर रस्ते असतील, पाणी असतील, विजय बापू शिवतारे यांच्या माध्यमातून आपण पूर्ण केलेलं आहेत. तरी काही ठिकाणी अजून दुर्गम भागामध्ये काही गोष्टी पोहोचलेल्या नाहीत. या निवडणुकीच्या माध्यमातून आपण सर्व उमेदवारांना निवडून देऊन प्रचंड बहुमताने निवडून देऊन उरलेले जे कामं असतील ते मार्गी लावण्याचा प्रयत्न करत आहोत. धन्यवाद.
Bhupali Mohite, star Maharashtra news, Pune.